ट्रॅक्टरचा वापर फक्त 150 तास झालेला आहे. आपण पुढील ट्रॅक्टर पाहू शकता, Kubota MU5502. नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय जवान जय किसान. तर आज आपण आलो प्रगती मोटर्स येथे. येथे सर्व प्रकारचे सेकंड हँड ट्रॅक्टरची खरेदी विक्री केली जाते. तसेच ते सर्व प्रकारचे सेकंड हँड ट्रॅक्टरवर लोनची सुविधा उपलब्ध आहे. आपण समोर पाहू शकता, हे सर्व ट्रॅक्टर सेकंड हँड विक्रीसाठी येथे उपलब्ध आहेत. ह्या शोरूमचा पत्ता व फोन नंबर व्हिडिओच्या मध्ये किंवा शेवटी देईन, त्यावर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर देईन, त्यावर आपण कॉल करून ह्या पूर्ण ट्रॅक्टरांची अधिक माहिती घेऊ शकता. कॉल करण्याची वेळ आहे सकाळी 9 ते सायंकाळी 6 याच वेळी कॉल करा. तसेच व्यवहार बसल्यानंतर या सर्व ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये कमी जास्त होईल. आज काही नवीन स्टॉकमध्ये ट्रॅक्टर आलेले आहेत, त्याची आपण व्हिडिओच्या माध्यमातून माहिती घेणार आहोत. ट्रॅक्टर अतिशय गुड कंडिशनमध्ये आहे, ट्रॅक्टरला कुठेही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही. तर आपण सुरुवात करणार आहोत Mahindra Arjun NOVO 605 Di-i या ट्रॅक्टरपासून. आपण ट्रॅक्टर समोर पाहू शकता, हे मॉडेल 2022चे आहे. 57 HP कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे, पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. 4x4 कॅटेगरीमधला ट्रॅक्टर आहे. आपण समोर टायरचे नक्षे पाहू शकता. समोर टायर 9.5-24चा आहे. ट्रॅक्टरला कम्फर्टेबल असं सीट आहे, मजबूत असं टप आहे, कुठेही कसला प्रकारचा प्रॉब्लेम नाही. ट्रॅक्टर अतिशय गुड कंडिशनमध्ये आहे. 4x4 कॅटेगरीमधला ट्रॅक्टर आहे. आपण आतील साईड ट्रॅक्टर पाहू शकता कसा आहे तो. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. मागील टायर 16/9/28चा आहे. मागील चाकाच मजबूत असं वेट आहे. ट्रॅक्टर तुम्हाला मागची बाजू दाखवतो कसा आहे तो. Mahindra Arjun NOVO 605 Di-i मागच्याही बाजूने पाहून घ्या ट्रॅक्टर कसा आहे तो. अतिशय गुड कंडिशनमध्ये ट्रॅक्टर आहे. 57 HP कॅटेगरीमधला ट्रॅक्टर आहे. तसेच याही टायरचे नक्षी पाहून घ्या. याही चाकाला मजबूत असं वेट आहे. 4x4 कॅटेगरीमधला ट्रॅक्टर आहे. आतील साईड पाहू शकता आपण ट्रॅक्टर कसा आहे तो. तसेच पुढील टायरची नक्षी पाहून घ्या. तर Mahindra Arjun NOVO 605 Di-i हे मॉडेल 2022चे आहे. 57 HP कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे, पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. समोर टायर 9.5-24चा आहे. मागील टायर 16/9/28चा आहे. मागील चाकास मजबूत असं वेट आहे. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे 9,25,000 रुपये. किंमत आहे 9,25,000 रुपये. आपण पुढील ट्रॅक्टर पाहू शकता, John Deere 5105. हे मॉडेल 2021चे आहे. 40 HP कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे, पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. आपण समोर बाजूस पाहू शकता, समोर बाजूस ट्रॅक्टरला मजबूत असं बंपर आहे. तसंच समोर टायरची नक्षी पाहून घ्या. समोर टायर 6/16चा आहे. ट्रॅक्टरला बॉक्स टाईप मजबूत असं टप आहे, कम्फर्टेबल असं सीट आहे. अतिशय गुड कंडिशनमध्ये ट्रॅक्टर आहे.
तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. मागील टायर 13/6/28 आहे. मागील चाकास मजबूत असं वेट आहे. ट्रॅक्टर तुम्हाला मागच्याही बाजू दाखवतो कसा आहे तो. John Deere 5105. मागच्याही बाजूने पाहून घ्या ट्रॅक्टर कसा आहे तो. तसेच याही टायरची नक्षी पाहून घ्या. याही चाकाला मजबूत असं वेट आहे. आतील साईडही पाहून घ्या ट्रॅक्टर कसा आहे तो. तसेच पुढील टायरची नक्षी पाहून घ्या. तर John Deere 5105 हे मॉडेल 2021चे आहे. 40 HP कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. समोर टायर 6/16 आहेत. मागील टायर 13/6/28 आहेत. मागील दोन्ही चाकाला मजबूत असं वेट आहे. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे 4,80,000 रुपये. किंमत आहे 4,80,000 रुपये. आपण पुढील ट्रॅक्टर पाहू शकता सोनालिका टायगर DI 55. हे मॉडेल 2023चे आहे. 55 HP कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. आपण समोर टायरचे नक्षे पाहू शकता. समोर टायर 7/50/16चा आहे. ट्रॅक्टरचा वापर फक्त 150 तास झालेला आहे. अतिशय गुड कंडिशनमध्ये ट्रॅक्टर आहे. शेतकऱ्यांनी घरगुती वापर केला असा हा ट्रॅक्टर आहे सोनालिका टायगर DI 55. कुठेही कसला प्रकारचा प्रॉब्लेम नाही. आतील साईडही पाहून घ्या ट्रॅक्टर कसा आहे तो. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. मागील टायर 16/9/28 आहे. मागील चाकास मजबूत असं वेट आहे. ट्रॅक्टर तुम्हाला मागच्याही बाजू दाखवतो कसा आहे तो. सोनालिका टायगर DI 55. ट्रॅक्टरचा वापर फक्त 150 तास झालेला आहे. आपण मागच्याही बाजूने पाहू शकता ट्रॅक्टर कसा आहे तो. अतिशय गुड कंडिशनमध्ये ट्रॅक्टर आहे. ट्रॅक्टरला कुठेही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही. तसेच याही टायरची नक्षी पाहून घ्या. याही चाकाला मजबूत असं वेट आहे. ट्रॅक्टरचे चारही टायर MRFचे आहेत. अतिशय गुड कंडिशनमध्ये ट्रॅक्टर आहे सोनालिका टायगर DI 55. तसेच पुढील टायरची नक्षी पाहून घ्या. तर सोनालिका टायगर DI 55 हे मॉडेल 2023चे आहे. 55 HP कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. समोर टायर 7/50/16चा आहे. मागील टायर 16/9/28 आहे. मागील दोन्ही चाकाला मजबूत असं वेट आहे. ट्रॅक्टरचे चारही टायर MRFचे आहेत.
ट्रॅक्टरचा वापर फक्त 150 तास झालेला आहे. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे 7 लाख रुपये. किंमत आहे 7 लाख रुपये. आपण पुढील ट्रॅक्टर पाहू शकता, कुबोटा MU 5502. हे मॉडेल 2023चे आहे. 50 HP कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑल ब्रेक आहे. आपण समोर बाजूस पाहू शकता, समोर बाजूस ट्रॅक्टरला मजबूत असं बंपर आहे. तसेच समोर बाजूस वेटसुद्धा आहे. आपण पुढील टायरचे नक्षे पाहू शकता. पुढील टायर 750 16चा आहे. ट्रॅक्टरला बॉक्स टाईप मजबूत असं टप आहे. कम्फर्टेबल असं सीट आहे. अतिशय गुड कंडिशनमध्ये ट्रॅक्टर आहे. कुबोटा MU 5502. आपण आतील साईडही पाहू शकता ट्रॅक्टर कसा आहे तो. ट्रॅक्टरला कम्फर्टेबल असं सीट आहे. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. मागील टायर 16 9 28 आहे. मागील चाकास मजबूत असं वेट आहे. ट्रॅक्टर तुम्हाला मागच्याही बाजू दाखवतो कसा आहे तो. कुबोटा MU 5502. मागच्याही बाजूने पाहून घ्या ट्रॅक्टर कसा आहे तो. तसेच याही टायरचे नक्षी पाहून घ्या. याही चाकाला मजबूत असं वेट आहे. तसेच पुढील टायरची नक्षी पाहून घ्या. ट्रॅक्टरचे चारही टायर MRFचे आहेत. तर कुबोटा MU 5502 हे मॉडेल 2023चे आहे. 50 HP कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑल ब्रेक आहे. पुढील टायर 750 16चे आहेत. मागील टायर 16 9 28 आहे. मागील दोन्ही चाकाला मजबूत असं वेट आहे. ट्रॅक्टरचे चारही टायर MRFचे आहेत. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे 7,25,000 रुपये. किंमत आहे 7,25,000 रुपये. आता आपण जेवढे ट्रॅक्टर पाहिले, हे सर्व ट्रॅक्टर प्रगती मोटर्स येथे सेकंड हँड विक्रीसाठी उपलब्ध आहेत. ह्या शोरूमचा पत्ता मी स्क्रीनवर दिलेला आहे, त्यावर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. त्यावर आपण कॉल करून ह्या सर्व ट्रॅक्टरांची अधिक माहिती घेऊ शकता. कॉल करण्याची वेळ सकाळी 9 ते सायंकाळी 6 याच वेळी कॉल करा. ह्या सर्व ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये व्यवहार बसल्यानंतर कमी जास्त होईल. असे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Tractor Master YouTube channel नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.